फक्त दोन महिन्यात आपल्या पेडने लाईव्ह डिजिटल चॅनल ला मिळालंय तुमचं प्रेम आणि साथ आता अजून अपडेट्स बातम्या आणि धमाल व्हिडिओसाठी लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा पेडने लाईव्ह तुमचा आवाज तुमचं व्यासपीठ पेडने लाईव्ह Hva er det da? Hva er

तुका कसल्या विषयाची आवड असा चित्रकला आवडता गणपती खात किती करता तू किती रंगता हां कोणाकडे शिकला तू हे रंगोव रंगोप डॅडीकडे तो पासून गणपती करतालो हां तेनापासून आणि कोण कोण रंगता तुमच्या घरात

आणि किती करता तू जॉब करता ओके कसं टाईम एडजस्ट करताती आता ना ना बसता ओके okay. आता आम्ही पळयता वड्या प्रमाणात काही मुर्तीकारांकडे पळतात की प्लास्टर ऑफ पॅरिसच मूर्ती वड्या प्रमाणात असतात आणि सरकार एके वाटेन ते निर्बंधय घालचे म्हणतात आणि काही मुर्तीकार त्यात प्लास्टर ऑफ पॅरिसचे अनुदान घेता आणि जे कोण खरेच चिकण मातीच मूर्त्य करता त्यांचे अन्याय जाता असं दिसतो तुम्हाला अन्नाय जातात कारण चिकण मात्र गणपती पुजूकच जाय असताना ओके रस्त्यावर ऑफ सिस्टम असे एक आहे बुडाणा परत हे जातात पोल्युशन जातात तसे ओके ही तुमक आवड केन्ना पासून सुरू झाली तर आवड म्हणजे ज्यांना ज्या आम्ही शाळा शाळा सुरू केली त्यांना येऊ लागलो त्याच्यात मग असं असं वर्षाच्या वर्ष आवड पाहिलं चौथी हे करतो ती आवड उरली मग थँक्यू बाबी नाव किती तुमच्या मनस्वी

कितलो तरी टाइम दिता सोदी दिसाक टाइम असता त्यांना फुल डे दिता एकदा त्यांना गरज असता त्यांना आता आम्ही पळयत आहोत खूप शेवटन की पर्यावरणाची हानी जाता पर्यावरण दुखावले वता आता काही लोक गणेश भक्त म्हणी आम्ही प्लास्टर ऑफ पेरिसच्या मूर्तीच पुजतात बाजारांनी मोठ्या प्रमाणात असता तेच निर्बंध घालताले की ते खर्च पट्टले सरकारा किंवा गणेश भक्तांक तुमका केले दिसता सरकारान एक तर पियोपी सारकेंच बँक करपाक जाय आनी चित्रकला मातशें प्रोत्साहन दिवन तांकां फुडें सरपाक मी हेल्प करून मीच कला कला ही जपपाक जाय ओके तेंकां मातशें फुडें सरोवन गणपती हेचे मातयेचेर चेक करून मी सारकें हें करून करपाक जाय तेन्नाच खंय तरी मागीर बंद जातले ओके थँक्यू हां भाई नाव كده तुझे मनोज कांगोड़कर तू पासून करता है गणपती अकरा 11 वर्षादले पहिली कोणाकडे शिकला आमचे मावसा गेल करतेले गणपती हां काशीनाथ गौंडले हां असं नाम चित्रकलेची आवड आहे आमडून काम करपा बहिणीजना हो असली घरम 11 वर्षाजन्ना तू पहिली चित्र शाळा केले पळे त्यांना कितले गणपती करता आलो एक दोन गणपती दोन गणपती आणि पहिला गणपती कोणाचा का का काय काका गेल। गेलो दोन गणपती त्याच्या उपरांत वाढत गेले हो ई, ते तुन, तुन, आता हो। किती असतात आता सध्या कितले प्रजाने गणपती करतात साठ आता सध्या पळय बाजारात आम्ही पळतात व्हडा प्रमाणात प्लास्टर ऑफ पॅरिसच येता आणि सरकार एके वाटेन त्याचे निर्बंधय घालता पण ते निर्बंध काय सहजासहजी जायनात काही हुल्ले कोण आपण म्हणता मुर्तीकारच्याही चित्रशाळेंनी पहिले वडा प्रमाणात प्लास्टर ऑफ पॅरिस तुमच्याकडे असे कोण लोक हलकी मूर्ती किंवा जाय हलकीर्ती मूर्ती जाय असं डिमांड करतात येतात येतात कोणा तसे घेणार म्हणतात ओके एक एक पहिली संस्कृती जपत आणि इको फ्रेंडली गणपती चिकट मातीचे तेच घेऊन आणि मुख्य म्हटलं पारशे गावात तसे तितके शाळा आस एका शाळेन तसे पीओपीचे गणपती सगळे माते चिकट मातेचे गणपती आणि पहिलीच्या काय झालं तर आमच्याकडे असत आणि तिथून तर हाडल्या उपरांत एक सवय पडता जिवायक रेस्ट मेळटा भीत काम कमी ते गणपती पण आम्ही तरी सुद्धा हे गणपती घेऊन असो तीन एक आपली एक कला असा एक कामची तुका कला दाखवून स्वतःची कला अशी तू करू शकणार ओके okay. ते मशीन मशीन मशीनरी प्रिपेअर केलेलं आहे फक्त करू शकतो रंगवू शकतो हे गणपती आमचा जाय तसे आम्ही हातचे गणपती करतो कोणी फोटो दिलो कोणी करलो सांगलो तसे त्याप्रमाणे सोंड लालचे पोटा हातील का असं या बी असं असतं जोडणी म्हणजे आमचा हातील करता पडतात इव्हन भांगार घाल आता त्या दिसाला फिनिशिंग करते ओके आता तुमका न्हू हे गणपती करपाक कोण कोण घरची मदत करता किंवा आनी मित्र मंडळी मित्र आमचे घरचे सगळे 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 सर्विस करता सगळे कामाक वचा आनी येवन बी करता म्हळ्यार आमी तितके आमचे कडेन जे इतके जाता तितके गणपती करतो तूं सद्या जॉबूय करता आता जॉब सद्या लिवेर आसता चवथीच्या दिसा लिवेर आसा सद्या आनी आनी कितें करतात व्यतिरिक्त आनी कांय ना जो आनी मात हे पावस हे एक दोन तीन म्हयन्याक हे गणपती करता हय आता हे सगळे कोण पुतणी काय आनी कोण आमच्या हय सगळे पुतणी सगळे ते किते किते मदत करता तुमका बारीक बारीक येतोय धोत्राकर बाकीचे माझ्या वेळात आमचं सिद्धेश काळगावकर म्हणा ते कामाक वयता आय पी एस बीन असता कामाक सो अंकेश म्हणा ते ड्युटी इल्या उपरांत बी ड्युटी वचून इले काय बी कामाक आसतात मेळना हेल्पाक सगळे माती गणपती काड साच्यातलो नी ते फिनिशिंग कर बाकी सगळे खूब आसता काम ओके okay, आणि ही माती तुम्हाला खाय माती मांद्रे मांद्र्याशी भविष्यात माती मिळतली तरी कमतरता येतली कमतरता शकता पण साडू माती म्हणतात पण आता पीओपी वाले म्हणतात ते साडू माती हो। साडू माती साडू माती नो लोकांना सांगतात साडू मातीचे गणपती ती साडू माती नो साडू माती ही चढच कशी असतं ओके तो साधारण शिमिटाचा फक्त गुण असतात ती okay. माती हा कालांतरात पुढे झाल्या ती माती मेळटली अशी नामनीत जोपर्यंत हा तो माती मेळटली आता गणपती करतात तुम्ही आणि कसली व्यतिरिक्त चित्रा कोणी सांगली करता, करता? शेर, सरस्वती शेर, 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 आ, सरस्वती भे... करता कृष्णा करता आता मग या एक एक विश्वकर्मा करू जो चव सतरा तारखेक दिवस बारीक बारीक असतात आणि हे आम्ही एक कलेची आवड आहे म्हणून एक समाधान करपाची शाळा आपण स्वतःची आणि तरी आपलो आड एक, कर ते ते एक आ, आता रिप्रेझेंट करून त्याच्या दृष्टीन पुढे सल्लो आज खरी समाधान झाले ह्या कलेन तुमकां करिअर घडोवंक शकता नवीन एखादो कलाकार कितें करचें पडटलें करिअर म्हणजे आता कोण भो फुडे शिकले आसा स्कोप न्हू स्कोप आता गणपतींचो ही कला सुद्धा हे धंदो म्हणा कितकेशेच गणपती करू शकतात भुरग्यांनी बाकीच्या भुरग्यांनी सुद्धा यातून लक्ष घालून पुढे करू शकता आता पीओपी ओ पी एस किंवा गणपती प्लास्टर ऑफ पॅरिस च्या बाहेर हातो की कसं गणपती हटवा ते वर्षभर गणपती करू येतात आणि मागील म्हणून सुद्धा करू येतात मिस काय जावच्या पेक्षा असे केलेले बरे ना आणि सरकार कडल्यान कितें मेळता तशें अनुदान बी कितें मेळता मदत आतां एक दोनशे रुपया प्रती स्टार्ट केला पळय ना पळय शंबर रुपया एके मुर्ती म्हटल्या आनी मशीन बी काय माती हे करपाक आं माती हे करपाक मशीन आमचें आसा आमकां आजून अशें दिवंक अशें ना सरकारान कोणाक अशें हें करूंक ना पूण एप्लिकेशन दिलां हांवें तेंगे आजून येवंक ना ओके थँक्यू